लोकांना मुलभूत गरजा मिळणं आवश्यक, मुख्यमंत्र्यांचं प्रचारसभेत प्रतिपादन. शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याची काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांची टीका. तामिळनाडूतील राजकीय पेचप्रसंग कायम, राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी उद्या पहिल्या टप्प्यातल्या त्र्याहत्तर जागांसाठी मतदान. आज आणि उद्या वृत्तपत्रात जाहिराती प्रसिद्ध करण्यावर निवडणूक आयोगाची बंदी. अमेरिकेतील परदेशी नागरिक प्रवेश बंदीवरील स्थगिती न्यायालयाकडून कायम, या निर्णयाविरोधात ट्रम्प वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार. भारत गुप्त आण्विक शहर उभारत असल्याच्या पाकिस्तानच्या आरोपाचं भारतानं स्पष्ट शब्दात केलं खंडन, हा निव्वळ कल्पनाविलास असल्याची टीका. इसिस या दहशतवादी संघटनेत सामील होण्यासाठी केरळमधल्या तरुणांना वळवण्यासंदर्भात राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल मुंबईत दोन व्यक्तींविरुद्ध आरोपपत्र केलं दाखल. दहशतवादाविरुद्ध लढा देण्यासाठी भारत पूर्णतः कटिबद्ध असल्याचं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री एम जे अकबर यांनी केलं स्पष्ट. कुख्यात दहशतवादी अझहर मसूद तसंच जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेवर बंदी घालण्याच्या प्रस्तावात वारंवार अडचणी निर्माण करण्यासंदर्भात भारतानं चीनकडे औपचारिक विरोध नोंदवला. कॅनडात सध्या स्थायिक असलेल्या भारतीय वंशाच्या न्यूरोसर्जन डॉक्टर शोना पांड्या यांची नासाच्या दोन हजार अठरा मधल्या अंतराळ मोहिमेसाठी सिटीझन सायन्स ॲस्ट्रॉनॉटच्या अंतिम यादीत निवड. फरार उद्योगपती विजय मल्ल्याचं भारतात प्रत्यार्पण करावं अशी भारताची इंग्लंडच्या उच्चायुक्तांकडे विनंती. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरं सत्र येत्या नऊ मार्चपासून. पहिल्या सत्राचा काल झाला समारोप. पहिल्या सत्रात उत्तम काम झाल्याचा सरकारचा दावा. महिला सबलीकरण लोकशाहीला बळकटी या संकल्पनेवर आधारित आंतरराष्ट्रीय महिला संसदेला आजपासून आंध्र प्रदेशातल्या अमरावती इथं सुरुवात. पंतप्रधान राहणार उपस्थित. रेशनच्या म्हणजेच स्वस्त धान्य दुकानातून सवलतीच्या दरात धान्य घेण्यासाठी आधार कार्ड होणार सक्तीचं, मात्र आधार कार्ड नसलेल्यांना अर्ज करण्यासाठी तीस जूनपर्यंत सवलत होणार. नोबेल पुरस्कार विजेते एम आर आयचे जनक सर पीटर मॅन्सफिल्ड यांचं निधन.
हैदराबाद क्रिकेट कसोटीच्या आजच्या दुसऱ्या दिवसाच्या खेळात भारताची भक्कम स्थिती, कर्णधार विराट कोहलीचं विक्रमी द्विशतक. नेत्रहीनांच्या ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक सामन्यात भारतानं नेपाळला एकशे बावन्न धावांनी हरवलं, अजय कुमार रेड्डीचं शतक.